नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पावसाळा आला म्हटलं की अनेक इन्फेक्शन आपल्याला घडतात आणि त्या इन्फेक्शन म्हणून इतका त्रास आपल्याला सहन करावा लागतो की जो असह्य असतो, वेदना निर्माण होतात. तर या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी घरगुती उपचार आपल्याला करावे लागतात. त्यापैकी खोकला आल्यानंतर आपण घरगुती उपचार पण काय करावेत हाच व्हिडिओ मी आज खास तुमच्यासाठी घेऊन येतोय. मित्रांनो, हा काय पर्याय आहे नक्की? तर मित्रांनो, मी तुम्हाला तीन पर्याय देणार आहे. पहिला पर्याय की आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारा लसूण जो आहे तो अत्यंत गुणकारी औषध आहे, खोकल्याला अत्यंत गुणकारी औषध आहे. तर लसूण तो कोणता असावा? तो लसूण प्रामुख्याने आपल्याकडे देशी लसूण असतो, लाल रंगाचा असा हा देशी लसूण असतो आपल्याकडे. त्याची पाकळी लाल रंगाची असते. तर असा हा देशी लसणाची आपले तीन ते चार आपण काय करायच्या पाकळ्या आपल्याला अशा घ्यायच्या आणि हा देशी लसूण तो सोलून घ्यायचा. सोलल्यानंतर आपल्या घरामध्ये गाई घरी आपल्या गाईचं दूध असतं, खिलार गाईचं किंवा देशी गाईचं दूध असतं. साधारणतः एक कप देशी गाईचं दूध घ्या आणि या दुधामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाका आणि ते ग गाईचं दूध जे आहे ते गरम करून घ्या. गरम केल्यानंतर थोडं ते जास्त जे एक कप जे दूध आहे ते आपण सकाळी अनुशापोटी आणि संध्याकाळी झोपताना जर असं आपण घेतलं तर आपल्याला अगदी रात्रभर आरामच नाही तर आपला खोकला सुद्धा आपला गायब झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, दुसरा आपल्याकडे घरगुती उपचार काय आहे खोकल्यावरती? तर आपल्या शेताच्या बांधावरती किंवा आपल्या घराच्या आस आसपास रस्त्याच्या कडेला घाणेरी झाड असतं, टणटणी म्हटलं जातं. तर या घाणेरीच्या पानाचा उग्र असा वास येतो, त्याला रंगीबेरंगी फुले येतात. तर अशा या घाणेरी झाडाची काय करायचं, तीन ते चार पानं तोडून आणायची आणि तोडल्यानंतर ती स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायची. त्याच्यानंतर ती गोड्या पाण्यामध्ये एकदा धुवून घ्यायची आणि त्यात ते तीन ते चार पानावरती काय करायचं, खड्याचा कात असतो आपला, तो खड्याचा कात आपण एक थोडासा तुकडा टाकायचा आणि तीन ते चार पाने जे आहेत आपण चावून चावून खायची. ते थुंकायचे नाहीत, ते गिळायचेत. जर आपण अशा पद्धतीने केलं तर आपला खोकला हा राहू शकतो. मित्रांनो, तिसरा पर्याय काय तर आल्याची वडी किंवा आल्याची गोळी. सर्दीला, पडशाला, खोकल्याला अत्यंत गुणकारी असणारं औषध म्हणजे आल्याची वडी. आता आल्याची वडी कशी बनवायची किंवा आल्याची गोळी आपल्याला कशी बनवायची, तर थोडासा तुकडा आल्याचा मोडून घ्या. त्या आल्यामध्ये एक दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या घ्या, जे आपण देशी पहिल्या पर्यायामध्ये वापरला आपण देशी लसूण, हे दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या घ्या. त्याच्यामध्ये थोडासा आल्या तुकडा टाका आणि गूळ जेवढा आपल्या शक्य जितक्या प्रमाणात आला आहे त्या किंवा लसूण आहे तितक्या प्रमाणात गूळ जर घेतला किंवा जास्त जर घेतला तरी कोणताही साईड इफेक्ट आपल्याला जाणवत नाही मित्रांनो.
तर हे आलं, गूळ आणि लसूण हे एकत्र आपण जर चेचून त्याची गोळी बनवली किंवा त्याची जर आपण वडी बनवली, आल्याची वडी जर आपण बनवली तर ही सुद्धा सर्दी पडसे खोकल्याला अत्यंत परिणामकारक आहे. अगदी आपला कसलाही खोकला असू द्या, डांग्या खोकला तुमचा असू द्या, तो दहा मिनिटांमध्ये आपला खोकला नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे हा तीन पर्याय आहेत ज्याला काही एक रुपया खर्च येत नाही, जे साहित्य आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं, तर या साहित्याच्या माध्यमातून आपण हा उपचार जर केला तर आपल्याला खोकल्याला आराम चांगल्या रीतीने मिळू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.